आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. नडाळ इथं भाजप पक्ष आयोजित मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिर संपन्न. उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी व लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत मोफत डोळे तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चष्मे वाटप शिबिर रविवारी नडाळ आदिवासी वाडीतील समाज मंदिरात भाजप महिला मोर्चा अध्यक्षा सुनंदा जमदाडे, ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी, सदस्या भारती सचिन चाळके, सदस्या अनुसया कातकरी यांच्या प्रमुख आयोजनातून पार पडले. तर डॉक्टर व सर्व स्टाफचे आयोजकांच्या वतीनं शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या शिबिराचं भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे यांच्या हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत या शिबिराला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, निखिल पाटील, भाजपा कायदा सेल खालापूर तालुका पश्चिम मंडळ संयोजक ॲडव्होकेट सचिन चाळके, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र भुईकोट, किरण पवार, रितेश भोईर, कृष्णकांत चाळके, गणराज चाळके, सुशील सावंत, सुदाम पवार, विठ्ठल पवार, दीपक सावंत, कृष्णा वाघमारे, वैभव दळवी, स्वप्नील दळवी, रोहित गरुडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर सावंत, अर्चना कुचेकर आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते, परिसरातील नागरिक उपस्थित होते.
फायदा घेऊन बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी चष्मा घेतलेला आहे. काही लोकांना ऑपरेशनसाठी सुद्धा या ठिकाणी टीमने सांगितलेलं आहे. या ठिकाणी मोफत ऑपरेशन करून मिळणार आहे. आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन समीर दळवी, भारती चाळके, अनुसया पवार यांनी केलं. त्यासोबत आमच्या खालापूर तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्ष सुनंदाताई जमदडे ह्या सुद्धा या ठिकाणी सकाळपासून उपस्थित आहेत. त्यांनी सुद्धा कालपासून सर्व वाडीत फिरून सर्व महिलांना या ठिकाणी सांगितलेलं आहे की मोफत नेत्रचिकित्सा शिबिर आहे, ऑपरेशन सुद्धा मोफत केलं जाणार आहे. अशा सर्व सुविधा या ठिकाणी आमदार महेश बालदी साहेब आणि लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि या ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने या ठिकाणी आज पुरवले जाणार आहेत. त्याचा तुम्ही नक्कीच घरोघरी जाऊन फायदा घ्या आणि या शिबिराला उपस्थित राहून, त्यामुळे आज या ठिकाणी आपण 90+ या लोकांनी त्या शिबिराला उपस्थिती लावलेली आहे. नुकतेच या रायगड जिल्हा परिषद आदिवासी वाडा शाळेचे शिक्षक शिंदे गुरुजी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि संपूर्ण टीम या ठिकाणी ही लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टची संपूर्ण टीम वेळेत उपस्थित राहून त्यांनी सुंदर पद्धतीने या ठिकाणी आज सेवा दिलेली आहे. सर्व जे पेशंट आहेत त्यांना व्यवस्थितपणे सांगितलेलं आहे. ज्या लोकांना ऑपरेशन आहे त्या लोकांना ऑपरेशनचा सल्ला दिलेला आहे. चष्म्यासाठी सुद्धा चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. त्याच पद्धतीने ग्रामपंचायत सदस्य यांनी खूप चांगले नियोजन केले, त्यांचे सुद्धा आभार मानतो. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ वेळेत वेळ काढून उपस्थित राहिले. आज खऱ्या अर्थाने आमोशीचा दिवस, आपले पूर्वज लोक जेवायला येतात, परंतु स्वयंपाक लवकर उरकून या ठिकाणी सर्व महिला उपस्थित राहिले. सर्व महिलांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या नडाळ आदिवासी वाडीतील या बांधवांनी आम्हाला हा समाज हॉल या कार्यक्रमासाठी उपलब्ध करून दिला, त्यामुळे या सर्व ग्रामस्थांचे देखील आभार मानतो आणि हा नेत्रचिकित्सा शिबिराचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.